नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते सांगली येथे स्वतंत्र दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी व सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे आदी मान्यवर व प्रशासकीय अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी संदीप काकडे, सहाय्यक पोलीस
यावेळी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
प्रमुख अधिकारी या ठिकाणी आता उपस्थित आणि ध्वजारोहण सुरू झालेलं आहे.
सर्वांना खूप शुभेच्छा देतो. सांगली जिल्ह्याच्या चौफेर व सर्वसमावेशक विकासासाठी पालकमंत्री म्हणून मी कटिबद्ध आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या शताब्दी वर्षापर्यंत विकसित भारत, विकसित महाराष्ट्र आणि विकसित जिल्हा या अंतर्गत तीन टप्प्यामध्ये जिल्ह्याचा विकास आराखडा निश्चित करण्यात आला आहे. त्यामध्ये जिल्ह्याच्या सर्वसमावेशक विकासाचे नियोजन केले असून त्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. या सर्व क्षेत्रांच्या योगदानातून जिल्ह्याचा विकास दर वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. यातून जिल्ह्याचा शाश्वत विकास साधला जाईल. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून चालू आर्थिक वर्षात सर्वसाधारण अनुसूचित जाती उपयोजना व आदिवासी उपयोजना बाह्य क्षेत्रातील योजना म्हणून सहाशे बत्तीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अंमली पदार्थमुक्त सांगली जिल्हा करण्यास माझे सदैव प्राधान्य राहील. यासाठी कायद्याचा धाक, प्रबोधन आणि पुनर्वसन या त्रिसूत्रीने काम सुरू आहे. आणि जगामध्ये सुद्धा जिथे जिथे भारतीय आहेत त्या सर्व ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय, खूप उत्साहाने साजरा होतोय. सिंदूर ऑपरेशनची पार्श्वभूमी असणारा हा स्वातंत्र्य दिन, त्यामुळे लोकांमध्ये जरा जास्त जोश आहे. घराघरावर तिरंगा लावण्याचं आवाहन केल्यानंतर जवळजवळ प्रत्येक घराची आपल्या घरावर तिरंगा लावण्याची अहमिका लागेल. अनेक ठिकाणी तिरंगा रॅल्या गेले दोन तीन दिवस चालल्या आहेत. त्यामुळे कोटी कोटी लोक त्या सगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवात सहभागी झाले आहेत. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना, प्रशासनिक अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना, तुम्हा पत्रकारांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा देतो.